मित्रांनो, वडकीचं मैदान झालं भारत केसरी, नावातच आहे भारत केसरी, या चर्चा झाली भारतची, पण फायनलला भारत पळला नाही, कारण का विचारूया भारतचे मालक उत्तम शेठ. काय झालं आज, भारत का पळाला नाही फायनलला?
महत्त्वाचं म्हणजे असं झालं की गट जेव्हा आम्ही पास केला, गटाला गाडी खूप अंतरावरती थांबायला गेली आणि तिथे पुढे दगडात थोडा बैलाला पायाला मार लागला नखीला. कालची फायनल आज झाली, एक दिवसाचा गॅप भेटल्यामुळं बैलाला थोडा आराम झाला होता. सेमीला आम्ही बैल काढल्यानंतर परत तीन पायावरती बैल लंगडत लंगडत आला. तेव्हाच आम्ही सगळ्यांनी विचार केला तर का नाही झुपायचे, पण असं नको लोकांच्या चर्चेत व्हायला का सेमीला गाड्या चांगल्या असल्या म्हणून हे गाडी झुपली नाही, म्हणून आम्ही ठरवलं का बोलो जे होईल ते होईल, सेमी काढू, जर बैल व्यवस्थित पळाला तर बघू पुढे. सेमी तर त्यांनी सगळ्यांना म्हणजे भारत केसरीचा मानकरी खरा कोण आहे या मैदानातच त्यांनी भारतनी दाखवून दिला का भारत केसरीचा मानकरी कोण आहे. आणि सगळ्या पब्लिकनी भारतप्रेमी यांनी सांगितलं का आज भारत केसरीचा मानकरी एक नंबर भारत आणि मैब्याच आहे. पण पायाला दुखापत असल्यामुळे आणि बैल सारखा पाय उचलून धरत होता, तर शाळगाव, काळगाव, बदलापूर सगळ्यांनी आम्ही एक विचार केला की बैल आता आपण सेमीला पळवला आहे पण फायनलला पळवायचा नाही, बैल खूपच म्हणजे त्याला त्रास व्हायला लागला आहे.
बरं बरं
आशिया भारत केसरी तर होतच राहतील आणि भारत घेतच राहील, म्हणून आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेतला का भारतला फायनलला झुपायचा नाही.
वा बरं, तुम्ही खूप असं चिंतेचा विषय सांगताय, म्हणजे भारत प्रेमींसाठी आणि बैलगाडीच्या प्रेमीसाठी त्यांच्यासाठी सुद्धा चिंतेचा विषय आहे. नक्की काय झालेलं, म्हणजे काय त्याला काय जखम झाली, काय एक्झॅक्टली काय झालेलं आहे?
जखम नाही, गाडी गट पास झाल्यानंतर गाडी खूप अंतरावरती गेली आणि गाडीनी गट काढतानाच गाडी खूप घॅस धरला होता, गाडी खूप गॅसनी पळाली गाडी आणि गाडी आवरताना गाडी खूप पल्ला म्हणजे जसा निकालाचा पल्ला पार करून तेवढ्याच अंतरावरती पुढे गेली गाडी आणि तिकडे पुढं दगडं होती खूप, त्या दगडानं बैलाच्या पायाला इजा झाली थोडी, नखीला मार लागला आणि जसं आपल्या पायाला ठेच लागल्यावरती नख आपलं निघतोय किंवा नखातून रगत निघतो तसं त्याचं नखीतून रगत येत होतं. मग थोडा डॉक्टर इलाज करून आम्ही काल संध्याकाळी त्याला शेकवलं वगैरे, इंजेक्शन वगैरे दिला, थोडा त्याला आराम पडला रात्रीतून, एक रात्रीतून आराम पडला. नंतर आम्ही विचार केला होता की आपण नाही न्यायचं मैदानाला, पण इथे आल्यानंतर बैल थोडा पायावरती जोर घ्यायला लागला. मग थोडा बघितलं, बोललो चला बैल आराम केला, बसला होता आल्यानंतर. मग विचार केला का बघूया सेमी काढून बघू आपण. सेमीला काढताना बैल तिकडनं सोडल्यानंतर परत बैल टिपकायला लागला, थोडा पाय उचलायला लागला.
बर
मग परत सेमी पास झाल्यानंतर बैलाने जास्तीच पाय उचलून धरला.
बर बर बर
मग त्यामुळं आम्ही सगळ्यांनी विचार केला का आपण फायनलला बैल पळवायचा नाही.
नाही, तुम्ही खूप भारी विषय मांडला. आणि हे बैलगाडीचे सगळे मालक आहेत, चालक आहेत, सगळ्यात महत्त्वाचं बक्षीस काय आहे तर एखादा जो पळणारा बैल आहे तो दावणीला आहे, त्याच्या एवढं बक्षीस नाही. माझ्यासोबत अजून किरण शेट, फायनलला सगळे वाहवा चालली होती, सगळे म्हणत होते की आता भारत घेणार, पिकअप घेणार, सगळं घेणार. अचानक हा प्रसंग पुढं आला, काय मनात काय चालू होतं?
बैलापेक्षा बक्षीस महत्त्वाचं नाही. बैल आपला अजून कितीतरी मोठी बक्षीस आणू शकतो आणि आमच्यापेक्षा त्या बैलाच्यात मोठा धमक आहे. आणि जे बैला प्रेम करतात का नाही त्यांचा सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद आहे. बैल आपल्याला बैल आज नाही उद्याही ह्याच्यापेक्षा म्हणजे मोठी मैदान अजून होणार आहेत.
बरं, प्राथमिक डॉक्टरही आले, नक्की डॉक्टरांनी काय सांगितलं भारतला एक्झॅक्टली? सांगितलं मगाशी उत्तम शेट यांनी काय काय झालेलं, पण अजून तुम्हालाही डॉक्टर चर्चा केली डॉक्टरांशी, काय त्याला एक्झॅक्टली काय?
बैलाचा जो खालचा खुर असतो का नाही ते बैलाला बॅलन्सच करायला येत नव्हता. म्हणजे बैलाचा परत काय आहे, आत्ता बैल आपला पळेल पण 2 महिने बैलाला अजून त्रास होणार, बैल जोर रिकव्हर होणार नाही 2 महिने तरी. मग काय आहे, त्याच्यासाठी आपण थांबलो आज.
हां हां
आणि बैलानं जी सेमीला आपल्यासाठी जी एक नंबर करून दिल्यासारखंच झालेलं आहे आज, काही अडचण नाही. आणि आमचं त्याच्यासाठी काही त्याच्यावर खूप आमचं सगळ्यांचं प्रेम आहे आणि तो अशी आम्हाला अजून मैदानात एक नंबर करून दिल कुठेही अजून.
वा, मी तर असं म्हणेन नावातच भारत आहे आणि मला वाटते त्यांना प्रेक्षकांची मनं जिंकलेत. सगळ्यात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन, अंधारही होतो, भरपूर साऱ्या गोष्टी होतात. आता अजून एक बैलगाडी प्रसिद्ध मालक आहेत दैवत शेठ, अंधार होतो 6 वाजता, सगळ्या गोष्टी चालू असतात, बैल पळवायचा नाही. आज ह्यांनी ठरवलं तसं प्रत्येकाने केलं पाहिजे, काय सांगाल?
अगदी केलं पाहिजे. आज मी पहिल्यांदा सर्वांना म्हणजे उत्तम शेठ असतील किंवा किरण आप्पा ह्यांचा आदर्श आज ठेवला त्यांना की आपल्या बैलाला जखम झाल्यानंतर हे बक्षीस आपल्यासाठी काय नाही की बैल आपल्यासाठी प्यारी आहे आणि बैलावर केलेलं प्रेम आज दिसून आला म्हणजे प्रत्यक्षात. तर आज ती गाडी एक नंबरच्या स्पीडनं लागली होती अख्ख्या अड्ड्यात, तर त्यांना कुणाचंही ऐकलं नाही किंवा स्वतः समजा त्यांच्या ग्रुपला निर्णय घेतला आणि बैल पळाला नाही. त्यांचं म्हणजे सल्ला इथनं बैलगाडी मालकांना ह्यांना आदर्श घ्यावा सर्वांना इथून पुढं.
बरं, तुम्ही काय सांगाल दैवत, ह्या गोष्टी सगळ्या चालू आहेत आणि काय काय लोकांना बक्षीस प्रिय आहे, म्हणजे कसं होतं काय काय वेळेस बैल बघत नाहीत, अंधारात पळवतात, कितीतरी दुर्घटना तुम्ही खूप सारे आत्ता बघितलेत, काय सांगाल? एक तुम्ही बैल आहेत तुमच्याकडं, काय सांगाल याच्याविषयी?
आणि पहिली गोष्ट ना, अंधारात कुणीच बैल पळवू नये, म्हणजे कमिटीने आयोजकांना बी ते निर्णय जागेवर थांबवावा आणि बैल मालकांना बी ती एकत्रित होऊन त्या कमिटीला त्यांना म्हणजे त्यांच्यावर दबाव टाकून ते सेमी असेल फायनल असेल थांबवला पाहिजे. प्रसंगी फायनल वाटून घ्या पण अंधारात बैल पळवू नका, कारण आपल्याला बैल जास्त दिवस पळवायचे, ते 1-2 दिवस बैल पळवायचे. बैल आपल्याला चांगली रकमेची बैल असते, सर्वांची चांगली असतात, फायनलला येणारी बैल काही हलकी नसते ती. त्यामुळे दुखापत झाली तर त्या 6 महिने 8 महिने एखाद्याचं आयुष्य बी उद्ध्वस्त होऊ शकतं बैलाचं.
बरोबर, भारी सांगितला. उत्तम शेठ यांच्याकडे जातो. मला सांगा, आता भारत किती दिवसात रिकवर? कारण भारत मैदानात असल्याशिवाय मजा येत नाही, खूप जण म्हणतात. कधी कधी होईल रिकवर काय?
महत्त्वाची गोष्ट, हा सगळा भारतप्रेमियांच्या आशीर्वादाने आणि आई जगदंबेच्या आशीर्वादाने खरोखर लवकरच बरा होईल भारत आणि पुन्हा एकदा मैदानात येऊन फायनली घेऊन दाखवेल. आता त्याच्या म्हणजे त्याच्या मनाची शक्ती आहे वरती तो लवकर बरा होईलच. पण कसं आहे, पायाला नखीला मार असल्यावर, जसं आपल्या पायाला एखादं ठेच लागल्यानंतर ती दुखापत होते आणि तो जोर न घेता येत, बैलाचा बोलत तर पुढच्याच पायावरती जोर घेतला जातो, तर त्यामुळं बैलाचा पायाचा नखीला मार लागलाय. दुसरा कुठे असता तो लवकरच बरा झाला असता, पण हा जखम म्हणजे लवकर बरी होत नाही, त्याला कव्हर व्हायला जवळजवळ 1 ते 1.5 महिना जाईल.
बरोबर. मित्रांनो, बरोबर. मित्रांनो, आम्हा सगळ्यांना बैल प्रिय आहे, शर्यती तर भारत करत राहील. भारतनं लवकरात लवकर तंदुरुस्त होऊन पुन्हा एकदा जोशात पुनरागमन किंवा कमबॅक करावं असे आम्ही सगळीजणं प्रार्थना करतो आणि त्या प्रार्थनाला नक्की यश येईल. मित्रांनो, ही मुलाखत घेण्याचं कारण होतं, जर बैलाला इंजरी झाली, अंदाज झाला तर नका नका पळवू. काय तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचे आमचे मुंबईचे ड्रायव्हर म्हणजे भारतला मुंबईमध्ये हाणणारे ज्ञानी मामा, ते त्यांच्याशिवाय गाडीवरती म्हणजे आम्ही म्हणजे लहानपणापासून बोललो तर जास्ती करून भारतला ज्ञानी मामानीच म्हणजे आदातपासून आणलेलं आहे मुंबईमध्ये आणि खूप तगडा अनुभव आहे त्यांचा त्या भारतवरती.
बरं, काय सांगाल? कारण तुम्ही
मामाही मला तिथे मैदानात बोलले की शेठ जर जास्त दुखत असेल तर नका बैलाला झुकू. मग आम्ही सगळ्यांनी तोच विचार केला का आपल्याला बक्षीस महत्त्वाचे नाही, आपल्याला बैल प्यारा आहे. आपल्या दावणीला ही लक्ष्मी आहे ना, ती कशी जोपासली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, ही लक्ष्मी पुन्हा आपल्या दारात येईल नाही येईल, पण आज जी आपल्या लक्ष्मी दारात आहे तिला जोपासलं पाहिजे, तिला टिकवलं पाहिजे.
बरोबर महत्वाचा निर्णय ज्यांनी दिला, ज्यांनी खऱ्या अर्थानं मी म्हणेन एक चांगला संदेश दिला, चांगला सल्ला दिला, म्हणून संदेशपेक्षा सल्ला. तुम्ही सल्ला का दिला भारतला नाही पळवायचं?
सल्ला दिला म्हणजे बैल एक नंबरचाच आहे तो. दुखापत झाला तर पळून मतलबच नाही त्या बैलाला, कारण पुढे तो बैल पळवायचा आहे ना, बैलाला टिकवायचा आपल्याला.
वा
फायनल काही होतच राहते, मैदानही होतच राहतात.
वा
बैलच नसला तर मैदानात जायचं कुठनं?
वा,
त्यामुळे बैलाची काळजी तर घेणं गरजेचं आहे.
बरोबर,
आज नाही पळवला, एक हप्त्यानंतर बैल चांगला होईल, वापस पळवू, वापस फायनल राहील, तोच आनंद घेता येईल.
हां, बरोबर.
बैलच काही झाला दुखापतीत तर बैल आपलाच विषय संपतोय, तिथं काय करणार.
मित्रांनो, हे सर्व बैलगाडी मालकांनी शौकीनांनी शिकण्यासारखं आहे. बैलाला दुखापत असेल तर थांबणं महत्त्वाचं आहे, कारण बैल म्हणजेच मी सांगेन ह्या सर्व बैलगाडी शौकीनांना मालकांना मिळालेली देणगी आहे. तर आपण प्रार्थना करू लवकरात लवकर भारत तंदुरुस्त होईल आणि पुन्हा जोशात त्याच ताकदीनं मैदानात येईल. धन्यवाद.